नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. हा ट्विस्ट पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या मनात आता मात्र या ठिकाणी आनंदाचे लड्डू फुटणार आहेत. मित्रांनो, होणार असं आहे की आता प्रियाचं सत्य जे आहे ते सगळ्यांसमोर उघडं पडणार आहे. पाहायला भेटतंय की चैतन्य आणि अर्जुन आता मात्र प्रियाच्या हात धुवूनच मागे लागलेले असतात. मित्रांनो, रात्रीच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की आता मात्र घरामध्ये ट्रूथ ऑर डेअरचा गेम सुरू झाला आहे. त्यावेळी बॉटल ज्या व्यक्तीपाशी येईल किंवा त्या व्यक्तीकडे ती तोंड करेल त्या व्यक्तीला आता मात्र समोरचा व्यक्ती जे सांगेल, जो चॅलेंज देईल ते त्याला पूर्ण करावंच लागतं. याच गोष्टीसाठी अर्जुन जो आहे तो आता या ठिकाणी तन्वीला एक चॅलेंज देतो की तुझा पाय जो आहे तो तू सर्वांना दाखवायचाच आणि त्यावरती पाणीही टाकायचं. मित्रांनो, पाणी टाकल्यानंतर मात्र आता जो पाय असतो तिचा पूर्णपणे धुतला जातो आणि तो पाय धुतल्यानंतर मात्र आता जे चिन्ह असतं म्हणजे ती जे स्केच काढत होती ते निघूनच जातं आणि सगळ्यांना या ठिकाणी प्रियाचं नाटक समजतं मित्रांनो आणि प्रियाची मात्र चांगलीच संतरते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये असा काहीसा जबरदस्त ट्विस्ट आपल्या सगळ्यांना पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हा ट्विस्ट पाहिल्यानंतर मालिका एक वेगळंच वळण घेऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या ट्विस्टबद्दल हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.